ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सायलीला कुणाल आणि साक्षीचे सगळे पुरावे साक्षीच्या रूममध्ये सापडतात. ते सगळे पुरावे घेऊन ती खिडकीच्या मार्गाने बाहेर पडते. इकडे पूजा सुद्धा संपलेली असते आणि अंगठ्या घालण्याचा प्रोग्राम चालू होणार असतो. तेवढ्यात सायली दारातून येताना सगळे पाहतात. अस्मिता म्हणते, तू गिफ्ट आणायला गेली होतीस ना, मग गिफ्ट कुठे आहे? सायली म्हणते, गिफ्टची सोय करून आली आहे मी. आज चैतन्य भाऊजी आणि साक्षीच्या आयुष्यातील महत्त्वाचा दिवस आहे, तर गिफ्ट पण त्यांना कायम लक्षात राहील असंच द्यायला पाहिजे. अर्जुन कल्पनाला म्हणतो, काही करून चैतन्याला बाहेर काढ. नंतर कल्पना ज्यूसने भरलेला ग्लास घेऊन चैतन्याकडे येताना ती अचानक पडते आणि सगळा ज्यूस चैतन्याच्या कपड्यावर सांडतो. त्याचा ड्रेस खराब होतो. सगळे त्याला ड्रेस बदलायला सांगतात. अर्जुन चैतन्याला घेऊन वरती ड्रेस चेंज करायला जातो. साक्षीला थोडा संशय येतो. मगाशी सायली बाहेर गेली होती, आता अर्जुन चैतन्याला घेऊन गेला आहे, काहीतरी गडबड नसेल ना असं तिला वाटतं. अर्जुन बाहेर येतो, चैतन्य पण तयार होतो. अर्जुन चैतन्याला म्हणतो, आज मी जे तुला काही सांगणार आहे ना ते नीट ऐक. चैतन्य म्हणतो, मला आता कसलेही ड्रामे नको आहेत. सायली खिडकीच्या मार्गाने वरती जाते. चैतन्य अपसेट होतो आणि म्हणतो, तुमचा आधीपासूनच प्लॅन ठरलेला होता, तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते तुमच्याकडेच ठेवा, माझा दिवस खराब करू नका. असं म्हणून चैतन्य निघून जायला निघतो. सायली त्याला थांबवत म्हणते, माझ्याकडे अशा काही वस्तू आहेत ना, त्या जर पाहिल्या नाहीत ना तर तुमच्या आयुष्यातील हा दिवस अत्यंत वाईट दिवस ठरेल. सायली सगळे पुरावे चैतन्याला दाखवते तेव्हा तो साक्षी आणि कुणालचा सोबतचा फोटो पाहतो. त्याच्या पायाखालची जमीनच हादरते. त्याला खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन सायली त्याला धीर देतात. अर्जुन त्याला सांगतो की त्या साक्षीने आपल्या कुणालचा जीव घेतला आहे, ती तुझा आश्रमाच्या केससाठी वापर करते. चैतन्याला खूप वाईट वाटतं की तो अर्जुनला इतकं बोलला, पण तरीही अर्जुन त्याचा सोबत उभा आहे. सगळे साक्षीला बोलण्यात बिझी ठेवतात. अर्जुन म्हणतो, एक मित्र मी ऑलरेडी गमावला आहे, आता तुला गमवायचं नाहीये मला, म्हणून आमची इतकी धडपड चालू आहे. चैतन्य अर्जुनला मिठी मारतो आणि म्हणतो, साक्षीला शिक्षा मिळायलाच हवी. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत साक्षी चैतन्याला बोलवायला वर येते. अर्जुन चैतन्याला म्हणतो, आता आश्रम केसचे पुरावे जमवण्यासाठी तुला साक्षीसोबतच राहावं लागेल. चैतन्य म्हणतो, मला हे जमेल का? अर्जुन म्हणतो, जमावेच लागेल. तर प्रेक्षको, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.